नमस्कार.
नमस्कार.
आज आपण मिरज येथे आलेलो आहोत. प्राचार्य डॉक्टर उल्हास महादेव माळकर या सरांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. सरांचं खूप मोठं योगदान आहे. शिवशंभुची अर्थनीती या विषयावर सर गेली अनेक वर्ष मार्गदर्शन करतायत. त्यांची जवळपास महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेर एकशे अठ्ठ्याण्णव व्याख्यान झालेली आहेत. तर आज आपण शिवशंभुची अर्थनीती काय होती आणि हे त्यांच्याच तोंडून आपण आज ऐकणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आपण आज या मुलाखतीला सुरुवात करत आहोत. तर आम्हाला शिवशंभुची अर्थनीती काय आहे ही थोडंसं आमच्या दर्शकांना आपण सांगा.
छत्रपती शिवराय हे स्वराज्य निर्माता होते. त्यांच्या आयुष्यात त्यांनी अनेक मोठे पराक्रम केले. त्याशिवाय सुद्धा शिवरायांचा आणि शंभूराजांची ओळख इतर क्षेत्रात सुद्धा आहे. ते म्हणजे आर्थिक धोरणाच्या संदर्भात त्यांची अर्थनीती सुद्धा तेवढीच प्रभावी होती. त्यांचं प्रशासन काकणभर सरस होतं इतर राजांच्या पेक्षा, हिंदुस्थानातल्या तत्कालीन राजांपेक्षा त्यांनी जनतेला उत्तम प्रशासन दिलं शिवरायांनी आणि आर्थिक धोरण सुद्धा उत्तम रीतीने राबवलं, जे लोकांच्या आर्थिक स्तर उंचावण्यासाठी मदत झाली. छत्रपती शिवरायांनी दुष्काळामध्ये लोकांचा शेतसारा माफ केला. शेती हाच त्यावेळी प्रमुख व्यवसाय होता आणि शेतीच्या उत्पन्नावरचा कर, प्रमुख कर राज्याच्या उत्पन्नाचा, तो म्हणजे शेतसारा.
बरोबर. बरोबर.
आणि तो शेतसारा शिवरायांनी दुष्काळात माफ केला. शिवरायांनी नद्यांवरती, ओढ्यांवरती धरणं बांधली. पुण्यात शिवराय जेव्हा पहिल्यांदा वस्तीसाठी आले तेव्हा खेड शिवापूरला शिवरायांनी आणि जिजाऊंनी तिथं वाडा बांधून ते राहायला होते.
बरोबर.
खेड शिवापूरच्या ओढ्यावर शिवरायांनी एक मोठा बंधारा बांधला आणि त्याचं पाणी शेतीला दिलं. स्वतः जिजाऊ आणि शिवरायांनी तिथं आंब्याची आमराई लावली. लोकांना एक आदर्श घालून दिला. शेतीला जलसिंचनाचं साधन त्यांनी उपलब्ध करून शिवरायांनी आणि जिजाऊंनी लोकांना आवाहन केलं, त्यांना धान्य दिलं, बी बियाणे दिले, शेतीची अवजारं दिली, शेती उपयुक्त जनावरं बैल दिले आणि शेती करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं. लोक राहू लागले, शेती करू लागले आणि त्यामुळं राज्यात शेतकऱ्यांचं आणि शेतीचं पुनर्वसन झालं आणि उत्पन्न आणि उत्पादन लोकांचं वाढलं. पुण्याची भरभराट हळूहळू व्हायला लागली ते शिवराय आणि जिजाऊंच्या या प्रोत्साहनामुळंच.
बरोबर.
त्यानंतर शिवरायांनी शेतकऱ्यांना म्हणजे बी बियाणं मोफत द्यायला सुरुवात केली आणि त्याची वसुली मात्र टप्प्याटप्प्यानं करायला सांगितली.
बरोबर.
शिवरायांचे शब्द आहेत, शेतकऱ्यांकडून बी बियाणे आणि सारा वसुली वाढीदिडीने करू नका.
आणि त्यामुळे स्वराज्यात शेतीच्या व्यवसायाला भरभराट आली आणि रयत सुखी झाली, शेतकरी सुखी व्हायला लागले, लोक सुखी व्हायला लागले. आणि मग हे माझं राज्य आहे आणि मग माझ्या राज्यासाठी, स्वराज्यासाठी बलिदान करण्याची उर्मी लोकांच्या मनात, मावळ्यांच्या मनामध्ये निर्माण झाली.
बरोबर. बरोबर. आता ही बलिदानाची उर्मी आहे तुम्ही म्हणालात आणि त्यामुळं उत्स्फूर्तपणे तिथं बलिदान देण्यासाठी म्हणा किंवा गडकिल्ले जिंकण्यासाठी, स्वराज्य स्थापनेसाठी सर्व मावळ्यांनी मदत केलेली आहे. तर मावळ्यांना काही मरणोत्तर सुद्धा सरांनी म्हणजे आपल्या महाराजांनी अर्थनीतीच्या माध्यमातून कशी मदत केली त्याबद्दल थोडंसं सांगा.
स्वराज्यासाठी ज्या मावळ्यांचं, ज्या सैनिकांचं, ज्या शूरवीरांनी बलिदान केलेलं होतं त्यांचा उदरनिर्वाह उत्तर काळात व्यवस्थित चालावा म्हणून शिवरायांनी त्यांना रोख स्वरूपात बक्षीस द्यायला सुरुवात केली. शिवरायांनी त्यांना त्यांची जी जहागीर आधीची असायची अपवादात्मक स्वरूपात काही वीर पुरुषांना त्यांनी ती पुढे चालू ठेवली.
अच्छा.
बहिर्जी नायकांना शिवरायांनी चौदा बिघा जमीन इनाम दिलेली होती, स्वराज्याच्या हेर खात्याचे प्रमुख.
प्रमुख.
त्यानंतर येसाजी कंकांचे पुत्र कोंडाजी कंक जेव्हा फोंड्याच्या लढाईत किल्ल्यात ठार झाले, संभाजी महाराजांनी त्यांच्या घरी जाऊन येसाजींची सुभेदारी, कोंडाजींची सुभेदारी त्यांच्या दोन महिन्याच्या मुलाला पुढे चालू ठेवली आणि त्यांना दोनशे होन बक्षीस दिलं.
बाप.
हे रोख पैशात ही बक्षीस देण्याची प्रथा होती. शंभूराजांनी अर्जोजी यादव हे रायगडचे इंजिनियर होते मुख्य. शिवरायांच्या काळात आपल्याला माहीतच आहे की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर.
बरोबर.
त्यानंतर शिव संभाजीराजांनी रायगडच्या स्वराज्याचा बांधकाम खात्याचा प्रमुख म्हणून अर्जुजी यादवांची नियुक्ती केली. अर्जुजी यादवांनी उत्तम प्रकारे बांधकाम पूर्ण केली. स्वराज्यातल्या रायगडावरच्या राहिलेल्या इमारतीही पूर्ण केल्या, म्हणून त्यांना रोख पाच हजार होणांचं बक्षीस छत्रपती संभाजी महाराजांनी अर्जोजी यादवांना दिल्याची नोंद आहे. त्याचबरोबर राज्याचं कर उत्पन्न वाढलं पाहिजे यासाठी संभाजी महाराजांनी आणि शिवरायांनी सुद्धा इंग्रजांच्या बरोबर झालेल्या तहामध्ये इंग्रजांचा आणि पोर्तुगीजांचं गोव्यातला मीठ कोकण किनारपट्टीवर विकण्यासाठी यायचं आपल्या प्रदेशात, तेव्हा आपल्या प्रदेशातल्या मीठ उत्पादकांचं नुकसान व्हायचं.
बर. हा.
आणि म्हणून शिवरायांनी आणि शंभूराजांनी सुद्धा पोर्तुगीजांच्या गोव्यातून येणाऱ्या मिठावर जादा कर लावला, जेणेकरून ते मीठ महाग झालं आणि स्वदेशातील स्वराज्यातील मीठ उत्पादकांचं मीठ हे स्वस्त झालं आणि त्यामुळं त्यांची मिठागर व्यवस्थित चालायला लागली, त्यांचा उदरनिर्वाह चरितार्थ त्यावर चालायला लागला.
त्याशिवाय स्वराज्यात कोकण किनारपट्टीत नऊ बंदरं होती शिवरायांची. दाभोळचं बंदर, कल्याण, भिवंडी, ठाणे ही जी बंदर, राजापूरचं बंदर होतं, या बंदरातून युरोपियन व्यापारी व्यापार करायचे आणि त्यामुळे त्यांच्या मालावरती अडीच टक्के जकात कर लावला शिवरायांनी आणि शंभूराजांनी तो पुढच्या काळात तसाच चालू ठेवला. त्याचबरोबर हे युरोपियन लोक गुलामांच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करायचे आणि स्वराज्यातल्या बंदरातून ते जहाजातून पाठवायचे. आणि म्हणून शिवरायांनी आणि शंभूराजांनी स्वराज्यात मुला माणसांना, स्त्रियांना खरेदी करता येणार नाही, विकताही येणार नाही, पण परमुलखातून जर गुलाम आणले आणि ते युरोपाला नेत असतील तर त्याच्यावरचा कर संभाजी महाराजांनी दोन पागोडे प्रति गुलाम असा कर होता, तो बारा पागोडे केला, जेणेकरून देशातला कुठल्याही व्यक्तीला गुलाम म्हणून विकता येऊ नये, ते महाग व्हावं. आजच्या काळात जसं सरकार अंदाजपत्रकात तंबाखू, सिगारेट, दारू याच्यावरती जादा कर आकारते, जेणेकरून त्या वस्तूंचा उपभोग कमी व्हावा, तोच हेतू त्या काळात संभाजी महाराजांचा होता.
बरोबर. कमी हो.
आणि त्यांनी दोन पागोडे हा कर प्रति गुलाम बारा पागोडे असा केला. त्यामुळे मानवतेची किनार होती शंभूराजांच्या व्यापारी धोरणाला.
हे पागोडे पागोडे थोडं विश्लेषण केलं तर बरं.
मान पागोडे म्हणजे त्या काळातील एक सुवर्णाचं चलन होतं, सुवर्ण रुपयाचं. आणि तामिळनाडूच्या किनारी प्रदेशामध्ये त्याला पागोडे असं म्हटलं जायचं.
ओके ओके.
आणि त्यामुळे ते सोन्याचं असल्यामुळं सगळ्या राजांच्या आणि सुलतानांच्या दरबारामध्ये त्यांच्या टांगसाळ खजिन्यामध्ये ते असायचे आणि त्यामुळे सुवर्ण चलन होतं.
हम्म. अच्छा.
आणि तो कर दोन पागोड्यावरून त्यांनी बारा पागोडे केला आणि आपल्या व्यापारी धोरणाला एक मानवतेची किनार शंभूराजांनी करून दिली. त्याचबरोबर आज जसं दत्तक कायदा आहे तसंच त्या काळात सुद्धा ज्या कुटुंबात मुलगा नाही आणि मूल नाही त्यांनी जर दत्तक घेतला तर प्रत्येक दत्तक घेणाऱ्याला कर द्यावा लागायचा
हो. अच्छा.
आणि तो स्वराज्यात जमा व्हायचा. तसंच पाटीलकी, मुलकी पाटीलकी ही पद्धत यावेळी विकत दिली जायची.
हो.
ते शिवरायांच्या घराण्याचे मूळ पुरुष जे होते बाबाजी भोसले, बाबाजीराजे भोसले, तर त्यांच्याकडे बारा गावची पाटीलकी होती.
हो.
यातील काही पाटीलकी त्यांनी निजामशाहीत पराक्रम गाजवून मिळवल्या होत्या आणि काही पाटीलकी विकत सुद्धा घेतल्या होत्या. शिवरायांनी रांजेगावच्या पाटलाने बदअमल केला, अत्याचार केला एका स्त्रीवरती आणि म्हणून त्याचा चौरंग केला आणि त्या बाबाजी भिकाजी गुजर पाटलाची पाटीलकी शिवरायांनी त्याच्या भावकीतल्याच एका बनाजी गुजर पाटलाला दिली, विकत दिली आणि त्याचं एकशे पन्नास शेरणी होऊन जे होतं रुपये ते सरकारी खजिन्यात टॅक्स जमा झाला, ती पाटीलकी विकल्यामुळे.
हा.
एक प्रकारे अत्याचाराला पायबंदी घातला, त्याला शिक्षाही दिली, त्याचबरोबर त्याचं उत्पन्नाचं साधन काढून घेतलं आणि सरकारी खजिन्यात दीडशे शेरणी होऊन या ठिकाणी भर घातली शिवरायांनी. म्हणजे अशा पाटीलक्या त्यावेळी विकत सुद्धा दिल्या जायच्या आणि त्याच्यावरती टॅक्स होता तो खजिन्यात जमा केला जायचा.
खजिना महाराजांचा कधीही रिता होऊ नये हे याच्यासाठी महाराजांची ही जी अर्थनीती होती त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की शेतकऱ्यावर त्याचा बोजा पडला नाही पाहिजे असंही त्यांच्या कार्यकाळातून आपण वाचण्यात वगैरे आलेलं आहे. तर आता हे जर समजा शेतसारा शेतकऱ्याकडून मिळत नव्हता तर मग हे कुठून वसूल करायचे, त्याचं काही आहे का?
आपल्या राज्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी ज्यावेळी दुष्काळ पडायचे त्यावेळी शेतसारा माफ केला जायचा, शेतकऱ्यांना सवलती दिल्या जायच्या. म्हणून राज्याचा खजिना कायमसाठी अगदी म्हणजे बलशाली व्हावा, खजिना वाढावा यासाठी शिवराय तरतुदी करायचे. ते स्वराज्यातला मुलूक या सुलतानांच्या आक्रमणामुळं उजाड ओसाड व्हायचा आणि त्यामुळं स्वराज्यात शेतसाऱ्याच्या रूपातून कर गोळा व्हायचा नाही.
बरोबर.
आणि म्हणून अशा वेळी शिवराय शत्रूच्या मुलखात जाऊन तिथल्या अप्रामाणिक व्यापाऱ्यांकडनं, कारण शत्रूनच आपल्या प्रदेशात आक्रमण केली, मुलूक बेचिराख केला, जाळला, पिकं जाळली आणि म्हणून मग त्याला अद्दल म्हणून शत्रूच्या प्रदेशातच जाऊन तिथल्या संपन्न व्यापारी पेठा ज्या होत्या त्याचा टॅक्सच्या रूपानं सरकार शत्रूकडनं ती खंडणी वसूल करायची होती शिवरायांना.
बरोबर आहे.
म्हणून शिवरायांनी सोळाशे चौसष्ट साली सुरतेला पहिली धाड घातली शिवरायांनी. आणि शिवरायांनी सुरत लुटण्याच्या आधी तिथं तिथल्या इनायत खानाला शिवरायांनी सांगितलं होतं की चाळीस लाख होनांची खंडणी मला द्या आणि मी काय आत येणार नाही, पण त्यानं नकार दिला. तिथल्या प्रमुख व्यापाऱ्यांना शिवरायांनी बोलावून घेतलं आणि त्यांच्याकडनं प्रत्येकी चार लाख होणांची खंडणी मागितली शिवरायांनी, पण त्यांनी ती दिली नाही.
मागे
उलट ते किल्ल्यात लपून बसले. मग नाईलाजाने शिवरायांनी तिथल्या बेईमान अप्रामाणिक व्यापाऱ्यांच्याकडनं त्यांची जी संपत्ती आहे ती संपत्ती शिवरायांनी घेतली आणि त्या संपत्तीच्या माध्यमातून पुढच्या काळात रायगडावर अनेक इमारती उभ्या राहिल्या. रायगड राजधानी म्हणून सज्ज करण्याचे प्रयत्न दहा वर्षापूर्वीपासून सुरू होते. म्हणून तिथल्या म्हणजे तिथला रा राणी वसा असेल, त्यानंतर राजसदर असेल, सरदारांच्या आणि अष्टप्रधान मंडळाच्या राहण्याच्या इमारती असतील, जगदीश्वराचं मंदिर असेल, अशा हजारो इमारती बांधण्यात आल्या आणि ते काम वर्षानुवर्ष सुरू होतं. सुरतेच्या लुटीतला सारा पैसा शिवरायांनी रायगडच्या निर्मितीसाठी तरतूद करून ठेवला. आणि हीच कारण होती की शत्रूच्या प्रदेशात आक्रमण म्हणजे लूट करून आणण्याची कारण म्हणजे हेच होतं, शत्रूनं आपल्या रयतेचं प्रजेचं नुकसान केलेलं होतं, त्याची भरपाई व्हावी म्हणून शत्रूच्या प्रदेशातनच ही तरतूद शिवराय करत होते.
हा महाराजांनी केली
शंभूराजांनी सुद्धा केली.
तीच तरतूद.
बुऱ्हाणपूरला शंभूराजांनी तीस जानेवारी ला तिथं छापा टाकला, धाड टाकली आणि सोळाशे एक्क्याऐंशी तीस जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी ला शंभूराजांचा राज्याभिषेक झाला सोळा जानेवारीला.
हम्म.
आणि त्यानंतर बरोबर तीस जानेवारीला त्यांनी तिथं धाड टाकली. सेनापती हंबीरराव मोहिते होते आणि त्या धाडीमध्ये त्यांनी तिथनं एक कोटी होणांची संपत्ती शंभूराजांनी आणली, स्वराज्यामध्ये आणली आणि ती खजिन्यामध्ये सुरक्षित शंभूराजांनी ठेवली. पण हे करत असताना तिथं उस्मान खान नावाचा एक परकीय व्यापारी आला होता घोडी विकण्यासाठी, दोन हजार घोडी. खरं म्हणजे महाराजांना ती लुटता आली असती, पण त्यांनी ती लुटली नाही. तो उस्मान खान व्यापारी हा काही शत्रू नव्हता, औरंगजेब शत्रू होता. तो व्यापारी परदेशातून आला होता.
बरोबर.
म्हणून उस्मान खानाची दोन हजार घोडी शंभूराजांनी रोख पैसे देऊन खरेदी केली. दुसरी गोष्ट, शंभूराजांच्या काळात सुद्धा ज्यावेळी सरकारी येणे वसूल झाल्यानंतर पावती दिली जायची. आज लेखाशास्त्रात आधुनिक ऑडिटमध्ये हिशेब करत असताना पावतीला महत्व आहे.
हो.
त्यामुळे बत्तीस शिराळ्याचे स्वराज्यातले जे सरदार होते, देशमुख होते, तुळोजी देशमुख, तर त्यांनी सरकारी देणं दिल्याबद्दल त्यांना सरकारातून म्हणजे कवी कलश यांनी त्यांना सरकारी रक्कम पोहोचल्याची लेखी पावती दिली होती.
<chuckles> अगदी बरोबर.
हे पावतीवर व्यवहार होत होते. स्वतः शंभूराजे असे हिशेब, व्यापारी हिशेबाच्या नोंदी स्वतः शंभूराजे स्वतः तपासत होते, पाहत होते. शंभूराजेंच्या गैरहजेरीत रायगडावरती महाराणी येसुबाई फडाचा कारभार बघत होत्या, हिशेब तपासत होत्या. त्या चोख हिशेब होता. म्हणूनच नऊ वर्ष शंभूराजे औरंगजेबाबरोबर लढाई करू शकले, युद्ध करू शकले. स्वराज्याच्या पाच शत्रूंशी त्यांनी लढाई केली. त्याला कारण ते हिशेब आणि व्यापारी व्यवहार ही बाजू त्यांनी चोखपणे सांभाळली होती.
सांभाळले.
म्हणूनच तर युद्धही खर्चिक असतात. ते त्या काळात आणि आजच्या काळात सुद्धा युद्धही खर्चिक आहे.
बिलकुल, बिलकुल. तर शिवशंभू नीती किंवा अर्थनीती जी म्हणतो आपण, ही एवढी सोपी आणि सहज नाहीये की पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं समावून घेता येईल. तरी सरांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे आणि सरांनी समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार.
तुम्हालाही खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही शिव आणि शंभू राजांची ही आर्थिक नीती, अर्थनीती आपण महाराष्ट्रातल्या या तमाम या शिवप्रेमींच्या पर्यंत पोहोचवणार आहात, ही गोष्ट आनंदाची आहे, समाधानाची गोष्ट आहे.
येस सर.
तुम्हालाही शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.